लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विवाहितेला घरात डांबून दोरीने बांधून शोल्डरने चटके दिले. फुलंब्री पोलीस ठाण्यात पती व दोन नणंदांवर गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री पोलीस ठाणे हद्दीतील चौकाबाडी येथील विवाहितेला पैशाची मागणी करत तिच्या पतीने घरात डांबून दोरीने बांधून शोल्डर गरम करून चटके दिले. सध्या माणसातील माणुसकी संपलेली आहे व कायद्याचा धाक सुद्धा राहिलेला नाही. दररोज जिल्ह्यात कुठे ना कुठे विवाहितेला निर्दयीपणे मारहाण करणे, पैशाची मागणी करणे, खोटे आळ घेऊन जीवाशी ठार मारणे ह्या घटना घडत आहेत. अशीच एक घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या चौकाबाडी येथे राहणाऱ्या हिना शेख, वय तीस वर्ष, राहणार चौकाबाडी यांच्यासोबत घडली. हिना शेख हिचे माहेर फुलंब्री असून तिचे चौकाबाडी येथे राहणारे अजीम अब्दुल शेख यांच्याशी लग्न झाले आहे. त्यांना एक मूल आहे. हिनाचा पती अजीम शेख हा तिला पैशाची मागणी करत सतत शिवीगाळ करत मारझोड करत होता. मागील दीड दोन वर्षापूर्वी पती अजीम शेख याने हिना गर्भवती असताना तिच्या पोटावर जबर मारहाण करत पोटातील बाळाला दुखापत केली होती. नंतर त्या बाळाला छत्रपती संभाजीनगर येथील एम जी एम दवाखान्यात काढून टाकावे लागले. अशीच मारझोडची घटना सतत होत असे. मात्र हिना दररोजचा त्रास आई वडील यांना सांगत नव्हती, कारण तिचा पती माहेराहून पैसे घेऊ नये यासाठी मारत होता. हिनाच्या माहेरी लग्न असल्याने हिनाचे वडील हिनाला घेण्यासाठी तिच्या सासरी गेले असता तेथे हिनाला एका खोलीत डांबून ठेवलेल्या अवस्थेत दिसून आली. तर त्यांनी हिनाला विचारपूस केली असता हिनाने वडिलांना रडत रडत आपबीती सांगितली की तिच्या पतीने तिला दोरीने बांधून शोल्डर गरम करून गळ्यावर, दोन्ही हातावर, पायावर व शरीराच्या अनेक भागावर सतरा ठिकाणी निर्दयीपणे चटके दिलेले आहे. हिनाला तिच्या वडिलांनी आणखी विचारपूस केली असता तिने सांगितले की मला माझे पती आजिम शेख, ननंद शबाना निसार शेख राहणार मुझफ्फरनगर, हडको कॉर्नर, छत्रपती संभाजीनगर व दुसरी ननंद रिझवाना इम्रान शेख राहणार मुंबई या सर्वांनी मारले असे सांगितले. तेव्हा हिना हिचे शेख वडील यांनी हिला घेऊन फुलंब्री पोलीस ठाणे येथे दिनांक अठ्ठावीस मे रोजी तक्रार दाखल केली असता तेथे भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास फुलंब्री पोलीस करत आहेत. हिना शेख हिने रिपब्लिकन वार्ता मराठवाडा उपसंपादक अकबर शहा यांना प्रत्यक्ष भेट घेऊन घटनेबाबत आपबीती सांगितली.
हाँ, क्या क्या हुआ था तुम्हारे साथ?
हमारे सासा ननद सब मिलके दरवाज़ा लगा के मारे थे। फिर हमारे शौहर ने भी मारे, ननद ने, सास ने, देवर ने। उन्होंने पट्टा लगा, दरवाज़ा बंद करके हाथ बांध के पट्टे से चटके दिए, पट्टे से मारे और चटके भी दिया।
चटके भी दिए तुम्हारे?
हाँ।
तो तुमने पूछा नहीं कारण क्या था मारने का, मतलब क्या काय की वजह से मारे तुम्हारे को?
वो क्या, वो बोलते तुम एड़े पैसे लाओ बोलते। पहले हमने पाँच लाख रुपए दिए और आप बोलते पच्चीस लाख रुपए लाओ।
पहले कितने पैसे दिए तुमने?
पाँच लाख रुपए दिए तो हमें।
तुम्हारे तुम्हारे शोहर को?
हाँ।
अभी कितने मांग रहे हो?
पच्चीस लाख।
इसलिए मारे तुम्हारे?
हाँ, हमारे हमारे दोनों न, सबने मारे, नन्ना ने, सास ने, देवर ने, दूल्हे ने, सबने।
किन्ने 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 मारा बोले? अच्छा, कहाँ दे हुए तुम?
यो अवाड़ी।
चौकावाड़ी में। अच्छा, चौकावाड़ी में तो ये तुम रहने कहाँ पे हो?
यो आ।
चौके में क्या?
हाँ।
अच्छा अच्छा, क्या नाम है तुम्हारे शौहर का?
अजीम शेख।
अलीम शेख।
अजीम।
अजीम शेख।
हाँ।
अच्छा अच्छा, तो तुमने यहाँ गुना दाखिल करे क्या फुलंब्री में? तुमने आके बोले पुलिस स्टेशन में?
बोले पर कुछ कार्रवाई करे नहीं उन्होंने।
कार्रवाई नहीं करे?
नहीं।
अच्छा अच्छा, तुम्हारे कहाँ कहाँ चटके दिए उन्होंने, तुम बता सकते क्या अभी?
हाँ, ये हाथ पे।
बता, हाथ का बताओ। अच्छा अच्छा, और कहाँ है?
ये गर्दन पे।
अच्छा अच्छा, और
ये पैर पे।
चटके किन्ने दिया तुम्हारे को?
हमारे शौहर ने।
तुम्हारे शौहर ने चटके दिए तुम्हारे?
हाँ।
और मारने कौन कौन था?
नंदा वो सब थे, नंदा, सास, देवर, वो सब थे।
नंदा सब। तुम्हारा माहेर कहाँ का है?
फुलंब्री।
फुलंब्री का। तुम्हारा नाम क्या है?
हीना।
हीना।
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र, औरंगाबाद, मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.